कपटी लोकांनी आम्हाला छळलं, आम्हाला त्रास दिला, त्यांचा सत्यानाश झाला असं म्हणत अर्जुन खोतकर आणि अप्रत्यक्षरीत्या रावसाहेब दानवे यांच्यावरती टीका केली आहे. जालना विधानसभा तयारीसाठी पदाधिकाऱ्यांसोबत घेण्यात आलेल्या आढावा बैठकीमध्ये ते बोलत होते.
संपली आणि आज विष्णू पाचपुते यांनी जालना शहराची बैठक या ठिकाणी लावली. आपण सर्व या बैठकीला आलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. मी काल म्हटलो होतो की कपटाची लढाई कपटाने लढलो तर विजय प्राप्त होतो. ज्या कपटी लोकांनी तुम्हा आम्हाला सर्वांना छळलं, ज्यांनी तुम्हा आम्हाला त्रास दिला, त्यांचा सत्यानाश आता कि जिन लोगों ने हम लोगों को संकट में डाला है उनको कभी छोड़ने का नहीं. ज्याने संकटात टाकलं त्याला कधी सोडायचं नसतं आणि त्याच्यापासून सावध पण राहायचं असतं आपल्याला. आता आपल्याला सावध राहण्याची वेळ आलेली. आपण सावध राहून निश्चितपणे येणार काही का असेना गणेश दादा, आपल्या सर्वांच्या ताकदीमुळं आपल्याला ते अंगावर घेण्याची हिंमत निश्चितपणे माझ्यामध्ये आहे. तुम्ही आहे तुमच्या सह, तुम्ही नाही हे तुम्हाला नाही, त्यांना म्हणतोय मी, ते नाही त्यांच्या विना आपले पूर्णपणे तुमच्यावर मदार आहे, तुमच्यावर तुमच्या ताकदीवर मला पूर्ण भरोसा आहे की आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये पूर्ण ताकदीनिशी उतरायचं, जिंकायचं आणि पुन्हा एकदा आपला बोलबाला ज्याला म्हणता येईल या विधानसभेमध्ये आपल्याला करायचा आहे. आपण मनाशी धरून घ्या. खरं तर मी आपल्याला आज यासाठी बोलवलं की कालच म्हणजे दोन दिवसापूर्वी राज्याचा अर्थसंकल्प माननीय मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वामध्ये हा अर्थसंकल्प जाहीर हा अर्थसंकल्प जाहीर झाला.
मला तुम्हाला बोलायचं कारण आहे, माझाही स्वार्थ त्यामध्ये आणि तुमचा तर मोठा स्वार्थ त्यामध्ये असला पाहिजे. तुम्ही सर्वजण सार्वजनिक जीवनामध्ये स्वतःहून आलेले या ठिकाणी आहात. तुम्ही इतर लोकांसारखे नाही, जे आम लोक राहतात तसे तुम्ही नाही.